नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा की मी काय केलं आज, आमोशा असल्यामुळं आज मी उंबरा पुजलाय पिवळा हळदीनं लेप देऊन. आपण ती कसं पुजू शकतो माहीत आहे का? आपण लेप करू शकतो या त्यात चंदन, थोडं गुलाबजल, चंदन लेप असतो की ती चंदन, थोडं गुलाबजल, गोमित्र असं हळद ती वापरून लेप करून ह्या उंबरा सारवायचा असा. त्याच्यावर म्हणजे पावलं काढायची लक्ष्मीची. आता मी एवढं तुम्हाला सांगते म्हणजे ताईनं मला सांगितलं या जे काय आपलं स्वामी भक्त असतील ते दर त्या गुरुवारी आमुष्याला ही अशी पूजा केली जाते बघा. तर एवढं भारी वाटलं ना पूजा केली. ह्या पूजेचं पण महत्त्व आहे बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, जे माझ्या ताई येते त्यांना मी सांगायचं कसं, जी नकारात्मक ऊर्जा असते ती घरात येऊ नये, जी काय असेल ती बाहेरच राहावी, घरात शिरू नये, घरात सुख समाधान आनंद लाभ राहावा म्हणून ही पूजा असते बघा. मी जे आपण मेन दरवाज्यातनं आपण आज जातो जे उंबरा वलडून, त्यासाठी मी इथं पूजा केली बघा. आज लक्ष्मीपूजन, तर माझ्या बहिणींना माझ्या मैत्रिणींना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा बघा. तर सर्व कुटुंब, माझ्या पूर्ण कुटुंबाकडून तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या शुभेच्छा. तर कसं चालू आहे बघा, माझं चालू आहे एक एक करायचं. ताई पण घरी नाही, त्या ताई गेले, त्या कुठं बाहेर गेले असतील, तर त्यांचं हाय नियोजन काय लक्ष्मीपूजनसाठी लागणारी खरेदी ती ते करायसाठी ते गेले असतील. पण एक चूक केली काय की त्यांनी बहुतेक दाराला तर कुलूप आहे बघून येते. कोंबडी जास्त वेळ वरडायला लागली, काहीच कळलं नाही मला. पण आता मी काय करू शकत नाही बरं का, कारण दरवाजाला कुलूप असलं तर काय माहीत आता चावी जरी असली तर मी त्याला काढीन बाहेर. पण काय होतंय माहिती आहे का, आतमध्येच आवाज यायला लागलाय घरामध्येच. तर आता इथं कुलूप लावले पण आतमध्ये कोंबडी वरडलेला आवाज येतोय. पण आता काय करू मी, आता मला हे करताच येणार नाही. बहुतेक तर तसंच झालेलं आहे घरामध्ये. तर बघा ताईनं किती मस्त अशी रांगोळी काढली आहे, गवळणी घातल्या त्या. ताईला जमतं ना सगळं, ते गवळणी ते कशा घातले त्या बघा. ती असं काय काय केलंय काय माहीत, मी आलीच नाही बरं का त्यांच्याकडे, नाही तर मी त्यांना विचारून गेली असती. तर किती मस्त बघा की जी गवळणी असते त्या ज्या आपल्या त्यांनी ती ताक घुसळलेलं ती सगळं त्यांनी त्यात दाखवलं. मला जमत नाही बरं का एवढं, पण ताई सांगाल तसं मी करते. तर एवढं मस्त त्यांनी अशी सजावट केली आहे. दिवाळी म्हणल्यावर ताईनं पण हो उंबरा पुजलाय. तर मला सांगायचं एकच की जे काय असेल ते ताईनंच मला सांगितलंय. मला म्हणत होत्या की उंबरा पूज, उंबरा पूजलं की चांगलं असतं.
मग चांगलं कसं असतं म्हणल्या, आधी हळदीचा लेप कर, आमुष्याला, गुरुवारी, काय असेल ती पौर्णिमाला ती असा उंबरा पूजायचा म्हणल्या. घरात शांत वातावरण राहतं, काय असेल ते निगेटिव्ह विचार येत नाही. तर अशा चांगला सल्ला देते त्या. रात्री त्यांना सलाईन लावायची होती म्हणून त्या गेलत्या आणि मी स्वयंपाक ती केला. काय असेल ती वा अगरबत्ती लावून देवाला पूजा ती करून ती आली बघा. मस्तपैकी सगळं झालंय आता. आता कसं आहे माहिती आहे का, ताई नाही त्या, पण मला ना करायचं आहे तर रव्याचं आणि मैद्याचं लाडू, रवा मैदा मिक्स लाडू. मी पण रेसिपी बघितली, म्हणलं आपण पण ट्राय करावं, कारण ताईला गऱ्याचं लाडू मस्त आवडते. तर करण्या असतं मित्रांनो, पेड्यासारखं सुद्धा मस्तपैकी असं होते. तर मी मिश्रण तयार केलं या, थोडं झाकून ठेवावं म्हणून ठेवलंय बघा. तर मस्तपैकी असं आपल्याला लाडू करायचा इथं. रेसिपी दाखवायला घरी कोणच नाही मित्रांनो, मी एकटीच आहे. ताई पण तिच्या मैत्रिणी संग ती खेळायला गेली या आणि मोठी ताई गेली आहे कुठं तर बाहेर, पोरं तर प्यायला गेले ती तुम्हाला माहीतच आहे. आणि घरात कोणच नाही, ह्यांनी पण बाहेर गेले. तर जे काय अतिवृष्टीचं जे कागद द्यायची ती त्यांचं त्यांचं त्यांच्या डोक्यात होतं. मला म्हणलं मी जाऊन येतो, तर जावं म्हणलं. मग माझी मी एकटीच आहे गरीब, करमन असं झालं या. पण कसं आहे, काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं. किती 2 तासात येतील माघारी. आणि ती घरामध्ये कोंबडी जी अडकली या ती ताईला फोन करून मी विचारते, तिथंच कुठंतरी चावी असेल, मग ते आपलं काढून टाकायचं. कसं आहे बघा, दम भरला तिथनं इथपर्यंत येतो पण नाही. आता मी बघितलं कोंबडी आतमध्ये नाही, बाहेर निघाली बहुतेक. ती साईडनं जरा ही आहे, उघड आहे, तिथनं निघली काय की. तर हे असं आहे बघा कोंबड्या. सगळं बघून काय असेल ते करावं लागतं या, सगळ्याला लक्ष द्यावं लागतंय. काय शेळ्या असतेल्या ती मग त्यातनं पण मग परत दिवाळीचं बनवायचं आहे. आज लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनची पूजा मांडायची आहे. एवढं भारी आहे बघा. आणि कसं आहे माहिती आहे का, मला फक्त एकच वस्तू लक्ष्मीपूजन दिवशी खरेदी करायची आहे एवढीच माहीत आहे बरं का. पण जे आपल्या ताई त्या त्यांना जर माहीत असेल ती पूजा मांडायची असेल तर काय काय घेणं योग्य आहे, म्हणजे काय पण आता असेल धन दौलत म्हणल्यावर आता काय एक किरसुनेला आपण लक्ष्मी म्हणतो, ती एक मला माहीत आहे लक्ष्मी किरसुन्याची पूजा करायची. मग इतर बाकी काय असेल ती माझ्या बहिणी मला कमेंट करून सांगतेल्या ताई जे असतेल्या ती ताई असते ना, एकीमेकीच्या नादानं केलं असतं बरं का. पण ताई गेले त्या बाहेर, तोपर्यंत घेती करून. अजून मला शंकरपाळीचं मळायचं आहे, कानुलं करायचं आहे तर त्याचं मळायचं आहे. एक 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 करावं म्हणलं. आजच सगळं राडा संगच निघले होणी, पण नाही, रव्याचं लाडू केलं की शंकरपाळीला नाही टायमिंग लागत. आपण भिजत घातलं आणि करंजीचं करून घेतलं तर काय अडचण येत नाही. चिवडा तर मी केलेलाच आहे. चकली काय आपल्या गव्हाच्या पिठाची करायची आहे, ती संध्याकाळी उकडू लावलं आणि सकाळी ती सकाळी नाही बरं का, पण त्या रात्रीचं काय करायचं, जी पीठ करून जी मटेरियल ती गोळा करून ती आपली चकल्या करायच्या. तर असं आमचं गावाकडचं वातावरण आहे बघा. तर आमचं जावाजावांचं रात्री जरा ताई मला ओरडल्या, जी काय असेल ती म्हणजे देवाला दिवाबत्ती ती आहे ना, ती मी करायची होती, पण ती रोज करते त्या म्हणून मी पण लक्ष दिलं नाही ना. म्हणलं आता रोज करते त्या म्हणजे आपण तर कुठं हे करावं, जरा पुढं पुढं केल्यावर पण मला जरा हीच झालं असतं म्हणले असत्या. पण तसं त्यांचा समज नसतो बरं का, चांगलं सांगते त्या, त्यांना वाटत होतं मी करावं, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती, जे अशक्तपणा आलता. मग ते मी विचार केला बरं का तसा, पण वाईट झालं बरं का, परत नाही करणार तसं, काय असेल ते माझी मी स्वतः करणार. त्यांचं पण त्याच्या डोक्यामागं लय यापाय जे काय वैरण ती आणायचं ती ती त्यातच आहे, त्या सगळं त्यांचं ते डोक्यात चालू आहे. दिवाळीला सुरुवात त्यांनी कालपासूनच केली. ताई पण दिवाळी करायला लागली ते आता. काय असेल ती डाळ ती दळून आणायची, ती त्यांचं चालू होतं. मी आली घरी, माझं पण बघावं लागतंय व माझी पण कसं आहे, शेळीला करडं झाल्यामुळं लय धावपळ उठती. आता काय नाही, बसली ती निवांत. म्हणलं अजून लय काम आहे बघा. देवपूजा ती झाली आहे, स्वयंपाक ती केला, ह्यांनी खाऊन ती बाहेर गेले. तर कसं बघा, तर खरंच बरं का मला सांगायचं आहे की जे हे आहे उंबरा पूजायचं ते तुम्ही पण करा, कारण भारी वाटतं बरं का, मन प्रसन्न झालं. आणि ती उंबरा पुजताना जी काय असेल ते दिवा धूप ती लावूनच करायचं, कारण पूजा चालू असते त्या टायमिंगला आपली. तर नवीन खरेदी काय अजून केली नाही बरं का मित्रांनो, जी काय असेल ती आता ताईला तर कपडे घेतली ती, पण मला स्वतःला म्हणून असं काय नाही बरं का अजून. ज्यावेळेस मी माहेरला जाईल, ज्यावेळेस माझ्या भावानं माझ्यासाठी गेल तीच काय. आणि त्याला मी म्हणले मला तुझं काय सुद्धा नको, तू फक्त मला न्यायला ये. तर उद्या सकाळी लवकर मला न्यायला यायचं आहे. एवढी आतुरता लागली ना ती कधी येतो या. आणि तसं कसं आहे माहिती आहे का, मला मम्मी नसल्यामुळं तुम्हाला तर माहीत आहे, ते जे काय असेल ती मी आहे बघा. मला म्हणतो मम्मीच्या माघारी दिदी तूच आहे, मला तूच आईवणी आहे, तूच सगळं मला सल्ला देते, तूच मला चांगलं सांगते. मी जरी इथं लहान असली तर मी तिथं मोठे आहे बघा त्याच्यासाठी. एवढं भारी वाटतं त्याला बघितलं ना, माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. त्याला काय दुखवत नाही अजून, एवढं 2 लेकराचा बाप झालाय पण अजून मी नाना त्याला दुखवलं नाही, कारण जीवच असा त्याच्यावर आहे आमचा. त्यामुळं भावाचं आणि बहिणीचं नातंच वेगळं आहे बरं का मित्रांनो. एवढं भारी वाटतं ना त्याला खरंच. आता चालूला बरं का, तुम्हाला खोटं सांगत नाही, उद्या पाडवा आहे म्हणला, नंदूला कपडे घ्यायची ती, नंदिनी नाव आहे पण नंदूच म्हणतो.
दुकानात जाऊन मला तिच्या कपड्याचं जी माप असते, जी काय असेल ती नंबर विचारला, सांगितला. मला म्हणला तिचा फोटो पाठव म्हणला, फोटो पण पाठवला. तर तिनं कपडे घेतले, ती कशी घेतले, ती काय घेतले, ती काय सुद्धा माहीत नाही. मला म्हणला सुद्धा नाही की तू डायरेक्ट मापासाठी फोन केला या. तर एवढं तिच्यावर प्रेम करते ती बघा. मला खोटं सांगत नाही बरं का, आता प्रसंगच असा दाटून आलाय की तुम्हाला मला सांगू वाटायला लागले. ज्यावेळेस मी इन्स्टा बघत होती त्यावेळेस इन्स्टावर त्याने एक रील पाठवली. काय पाठवली तर मला म्हणला, म्हणजे जी जी कीर्तन करायचं ती म्हणत होतं, भाग्यवान असते ती त्यांच्या घरी मुली जन्माला येते त्या. नर्वस होतो आम्ही मुलगी आहे म्हणून, मी होत नाही बरं का, पण ह्यांचं वाटतं. पण त्यानं जी रील पाठवली या त्याच्यावरून मला एवढं भारी वाटलं. म्हणला कुणाच्या पण आयऱ्या गायऱ्याच्या घरी मुलगी जन्म घेत नाही, ज्याच्यात हिंमत आहे, जे सांभाळू शकतो अशा ठिकाणी मुलगी जन्माला येते. मुलगी सांभाळणं पण कुणाचं काम नाही, त्याला राजाच्या राजकुमारीसारखं ही करावं लागतं, सांभाळावं लागतं. तर असं बोलत गेली, झाले टायमिंग, मला लाडू पण बांधायचा इथं. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.